बाळा, तू हा व्हिडिओ लावला आहेस म्हणजे तुझ्या आयुष्यात विवाह हा विषय अडलेला आहे आणि तू त्याला आतून खूप कंटाळलेला आहेस. वय वाढत चाललंय, लोक विचारतात, घरच्यांची चिंता दिसते आणि मनात एकच प्रश्न सतत फिरतो, मी प्रयत्न करतोय तरीही काही पुढे का सरकत नाही? आज आपण फक्त गोड शब्द ऐकणार नाही. आज आपण शांतपणे विवाह का अडतो, तो का लांबतो, त्यामागे नेमकी कारणं कोणती असतात आणि त्या कारणांवर कोणता उपाय कसा करायचा हे सगळं समजून घेणार आहोत. विवाह एका ग्रहावर ठरत नाही, तो अनेक गोष्टी एकत्र आल्या की ठरतो. सगळ्यात आधी पाहिलं जातं आपल्या पत्रिकेतलं सातवं घर. हे घर म्हणजे थेट विवाहाचं घर असतं. या घरावर ताण असेल किंवा या घराचा स्वामी नीट साथ देत नसेल तर विवाह सहज पुढे सरकत नाही. यानंतर दुसरं घर पाहिलं जातं. हे घर कुटुंब, स्थैर्य आणि लग्नानंतरचं आयुष्य दाखवतं. इथे अडथळा असेल तर मनात नकळत भीती असते, लग्नानंतर आयुष्य नीट चालेल का? आणि ही भीती निर्णय थांबवते. मग येतो शुक्र ग्रह. शुक्र म्हणजे जोडीदार, आकर्षण आणि नात्यातला ओलावा. शुक्र कमजोर असेल तर योग्य व्यक्ती भेटत नाही किंवा भेटते पण मन जुळत नाही. नातं आहे पण समाधान नाही, असं वारंवार घडतं. यानंतर गुरुग्रह पाहिला जातो. गुरु म्हणजे बांधिलकी, जबाबदारी आणि स्थैर्य. गुरु नीट साथ देत नसेल तर आतून एक प्रश्न सतत राहतो, मी खरंच या जबाबदारीसाठी तयार आहे का? आणि हा प्रश्न विवाह लांबवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे चंद्र. चंद्र म्हणजे आपलं मन. मन अस्थिर असेल तर कोणताही निर्णय टिकत नाही आणि जे योग्य वाटतं ते उद्या चुकीचं वाटायला लागतं. बाहेरून अडथळे दिसतात आणि आतून मन स्थिर नसतं. या सगळ्याबरोबर मंगळ ग्रहाचा प्रभाव असेल तर अधीरता वाढते, चिडचिड वाढते आणि मनात एक राग साचतो, माझंच का होत नाही? हा राग नकळत नात्यात उतरतो आणि जुळणं तुटतं. मंगळ म्हणजे दोष नाही, मंगळ म्हणजे ऊर्जा. ती ऊर्जा योग्य दिशेला गेली नाही तर अडथळा बनते. कधी कधी राहू केतूचा प्रभाव असतो तेव्हा गोष्टी अचानक घडतात. कधी स्थळ येतं, कधी अचानक तुटतं, संभ्रम वाढतो आणि स्थैर्य येत नाही.
आणि शनी, शनी तर विलंब देतो. तो लगेच काही देत नाही. तो आधी माणसाला तयार करतो, संयमाची परीक्षा घेतो. हे सगळं एकत्र झालं की माणूस आतून खूप थकतो. प्रयत्न करूनही काही पुढे जात नाही आणि मग मन म्हणतं, आता मला फक्त शांतता हवी आहे. म्हणूनच उपाय असा हवा जो फक्त ग्रहांवर नाही तर मनावरही काम करतो. आता मी जो उपाय सांगणार आहे तो कुठलाही चमत्कार नाही, पण शास्त्रातील तत्वांवर आधारित आहे आणि आजच्या आयुष्यात करता येईल असा आहे. हा उपाय शुक्र, गुरु, चंद्र आणि मंगळ या सगळ्यांवर एकत्र काम करतो. गुरुवार किंवा शुक्रवारपासून सुरू कर. दररोज झोपण्याआधी किंवा सकाळी उठल्यावर शांत बस. आंघोळ करून स्वच्छ कपड्यात असशील तर उत्तम. पांढऱ्या रंगाचा एक रुमाल घे, त्यावर थोडी साखर ठेव. साखर एखाद्या लहान वाटीत ठेवलीस तर अजून चांगलं. आता उजवा हात हृदयावर ठेव. डाव्या हाताने ती वाटी हलकी धर. 3 वेळा खोल श्वास घे. आता हळू आवाजात म्हण, ओम श्रीम नमः 11 वेळा. यानंतर ओम गुरुवे नमः 9 वेळा. मग डोळे बंद कर आणि क्षणभर शांत राहा. मनात हळूच म्हण, स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत. यानंतर ती साखर थोडी स्वतः खा आणि उरलेली घरातल्या कुणाला तरी दे. हा उपाय 43 दिवस सलग कर. या काळात स्वतःची तुलना कुणाशीही करू नकोस. कधी होईल हा प्रश्न स्वतःला विचारू नकोस आणि रागात किंवा निराशेत कोणताही निर्णय घेऊ नकोस. हे चंद्राला शांत करतं, गुरुला बळ देतं, शुक्राच्या तत्वाला सक्रिय करतं आणि मंगळाची तीव्र ऊर्जा संतुलित करतं. आता बाळा, डोळे हळूच बंद कर. श्वास आत घे आणि हळूच बाहेर सोड. मन शांत होत आहे, शरीर निवांत होत आहे. आता हे शब्द मनात एका मागोमाग एक खोल बसू दे. मी स्वतःला लग्नाच्या क्षणी पाहतोय. माझ्या चेहऱ्यावर शांतता आहे, मनात समाधान आहे, आजूबाजूला आपली माणसं आहेत, घरात आनंदाचं वातावरण आहे.
माझ्या शेजारी योग्य व्यक्ती उभी आहे, जिच्याशी माझं मन पूर्णपणे जुळलेलं आहे. हा क्षण स्थिर आहे, स्वच्छ आहे आणि मनाला सुख देणारा आहे. लग्नानंतरचं माझं आयुष्य सुंदर पद्धतीने सुरू झालं आहे. आमच्या दोघांमध्ये समजूत आहे, आदर आहे आणि शांत संवाद आहे. घरात सुखाची, समाधानाची आणि स्थैर्याची ऊर्जा आहे. आम्ही दोघं एकमेकांच्या सोबत आयुष्य शांतपणे घडवत आहोत. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मिळत आहे. घर म्हणजे आता मला शांतता देणारी जागा झाली आहे. माझं वैवाहिक आयुष्य स्थिर, प्रेमळ आणि सुखद आहे. मी स्वतःला सुखी संसार करताना पाहतोय. मनात समाधान आहे, आयुष्यात स्थैर्य आहे. स्वामी समर्थ या संपूर्ण प्रवासात माझ्यासोबत आहेत.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ हजर तूर्त, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे बाळा. बाळा, हे रोज रात्री झोपण्याआधी डोळे बंद करून विवाह होईपर्यंत आणि त्यानंतरही शांतपणे ऐक. हे शब्द तुझ्या मनात लग्नाचं आणि सुखी संसाराचं स्वच्छ चित्र तयार करतील. उद्या रात्री 9 वाजता पुन्हा भेटू. तुम्हाला जर हा उपाय आवडला असेल तर अशाच उपायांसाठी
आणि अशाच मनाला शांत करणाऱ्या आणि बळ देणाऱ्या संदेशासाठी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. गणपती बाप्पा मोरया.